रणभूमी मराठी न्यूज.
इंदिरानगर नाशिकमध्ये श्रीनाथ क्रिटिकेअर हॉस्पिटलचा भव्य उद्घाटन सोहळा पार पडला आहे. गुरु गणेश कॉम्प्लेक्स, इंदिरानगर, वडाळा पाथर्डी रोड येथे हे अत्याधुनिक हॉस्पिटल सुरू करण्यात आले असून उद्घाटन एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी इस्कॉनचे प्रभूजी मारुती प्राणदास यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या सोहळ्यात हॉस्पिटलच्या संचालक मंडळातील तज्ज्ञ डॉक्टरांचे माता पिता मान्यवर पाहुणे म्हणून उपस्थित होते. श्रीनाथ क्रिटिकेअर हॉस्पिटलचे संचालक आहेत डॉक्टर सुदर्शन डावखर, डॉक्टर राहुल गहिलोद आणि डॉक्टर श्यामकांत पाटील. तसेच डॉक्टर विपुल गट्टाणी, डॉक्टर दिनेश देशमुख, डॉक्टर राहुल हेंबाडे आणि डॉक्टर पराग देसले हे अनुभवी डॉक्टर हॉस्पिटलमध्ये कार्यरत राहणार आहेत. हॉस्पिटलचा मुख्य उद्देश म्हणजे नाशिककरांना परवडणाऱ्या दरात उच्च दर्जाची आणि तत्पर आरोग्यसेवा उपलब्ध करून देणे, असा विश्वास संचालकांनी व्यक्त केला. हॉस्पिटलमध्ये चाळीस अत्याधुनिक व सुसज्ज बेडची सोय आहे. बालरोग, स्त्रीरोग, किडनी विकार, नेत्ररोग विभाग, नाक कान घसा म्हणजेच ईएनटी विभाग, सर्वसाधारण आणि विशेष सर्जरी विभाग येथे उपलब्ध आहेत. तसेच I C U, N I C U, अत्याधुनिक डायलिसिस सेंटर आणि महत्त्वपूर्ण लाईफ सेव्हिंग सुविधा देखील सुरू करण्यात आल्या आहेत. रुग्णांच्या सोयीसाठी स्पेशल आणि डिलक्स रूम्स, चोवीस तास कार्यरत पॅथॉलॉजी लॅब, चोवीस तास मेडिकल सेवा, ॲम्ब्युलन्स सुविधा आणि मेडिक्लेमची सुविधा देखील उपलब्ध आहे. संचालकांनी सांगितले की रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून प्रत्येक रुग्णाला विश्वासार्ह आणि गुणवत्तापूर्ण उपचार देण्यासाठी आम्ही सदैव सज्ज आहोत. या हॉस्पिटलच्या उद्घाटनामुळे नाशिक व परिसरातील नागरिकांना मोठा लाभ होणार असून हे हॉस्पिटल आरोग्य क्षेत्रात नवे मानक निर्माण करेल, असा विश्वास आमदार सीमा हिरे यांनी व्यक्त केला. उद्घाटन सोहळ्यास वैद्यकीय, सामाजिक, राजकीय आणि औद्योगिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
डॉक्टर देशमुख, डॉक्टर पराग आणि डॉक्टर प्रियंका देसले या सगळ्या जवळपास सात ते आठ डॉक्टर एकत्र येऊन इथे भव्य अशा हॉस्पिटलचं निर्माण केलेलं आहे आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने त्यांना शुभेच्छा देण्याकरता उपस्थित आहोत. गेल्या अनेक वर्षामध्ये नाशिकमध्ये वैद्यकीय सुविधा या अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्या नाशिकमध्ये होत आहेत आणि हे सर्व डॉक्टर मिळून सर्वजण प्रॅक्टिसमध्ये आहेत, त्यांचे वैद्यकीय सेवा ही सुरू आहे. परंतु एकत्रित प्रयत्न करून आज मोठं हॉस्पिटल झाल्यामुळे सगळ्या नागरिकांना एक मोठी सुविधा मिळणार आहे. आज आपण बघतो की प्रत्येक स्पेशालिटी डॉक्टरांची आवश्यकताही असते. मग डोळे असतील, डेंटल असतील, हार्ट असतील, किडनी असतील, या सगळ्या स्पेशालिस्ट डॉक्टरांची आवश्यकता असते आणि त्यामुळे सर्वजण जर एका ठिकाणी असतील तर आपल्याला बऱ्याच ठिकाणी जाण्याचा त्रास हा भासतो. आज प्रत्येकाची जीवनशैली ही बदललेली आहे.
पर्यंत कधी विसरत नाही. म्हणून डॉक्टर जी सेवा करतात ती दुसरं कोणी करू शकत नाही. ह्या जगामध्ये कोणी प्रॉब्लेम मधून आपल्याला सोल्युशन देत आहे किंवा आपल्याला दुःखातून बाहेर काढताय, त्यावर तोपर्यंत त्या सिच्युएशन मधून कोणी बाहेर काढतात ते शेवटपर्यंत त्याला कोणी विसरत नाही. आणि ते कार्य तुमचं आहे. तुम्ही कितीतरी लोकांना दुःखातून बाहेर काढणार आहेत. याच्यामधून दोन गोष्टी साध्य होणार आहेत. एक तर तुमचं अर्थार्जन होणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला ज्या ज्या रुग्णांची तुम्ही सेवा करता त्या सगळ्यांच्या ब्लेसिंग्स किंवा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहेत. म्हणून हे दोन कार्य आहेत तुमच्या मागं. एक म्हणजे आपलं उदरनिर्वाह आहे, पण सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तुमच्याकडून ईश्वर सेवा आणि सामाजिक सेवा होतीये. म्हणजे ईश्वर सेवा कशी होते, जेव्हा भक्तीमध्ये कपडे घालून किंवा ज्ञान देऊन मोठं होत नाही, तुम्ही किती लोकांना हॅपी करता, किती आनंदी करता.
नमस्कार. आज दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्रीनाथ क्रिटिकेअर हॉस्पिटल या नवीन रुग्णालय या नवीन वास्तूमध्ये या गोष्टीचा शुभारंभ झाल्याचं सूचित करण्यात आम्हास मनस्वी आनंद होत आहे. मी डॉक्टर विपुल गट्टानी आणि माझ्या समवेत doctor Dinesh Deshmukh, doctor Rahul Hembale, doctor Sudarshan Davkar sir, doctor Parag Desale, doctor Gehlot sir आणि डॉक्टर श्यामकांत पाटील सर रुग्णालयाचे डायरेक्टर म्हणून आणि या उद्घाटन प्रसंगी आपल्या इस्कॉन मंदिराचे प्रभूजी श्री मारुती प्राणदास यांच्या हस्ते आणि सर्व डॉक्टर मंडळींच्या मातापिता यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सोहळा संपन्न झाला हे सूचित करण्यास आम्हाला अतिशय आनंद होत आहे. श्रीनाथ क्रिटिकेअर हॉस्पिटल ही जागा वडाळा पाथर्डी रोड या ठिकाणी श्री गुरु गणेश कॉम्प्लेक्स याच्या दुसऱ्या मजल्यावरती <clears throat> स्थापना करण्यामध्ये मागच्या बऱ्याच दिवसांपासूनचे प्रयत्न आज सफल झाल्याचे या सगळ्या प्रयत्नांमधनं दिसून येत आहे. आणि या ठिकाणी उपस्थित अतिथीजन आणि आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी जमा झालेले सगळ्या पाहुण्यांचे आम्हाला धन्यवाद करावेसे वाटते. धन्यवाद.
नमस्कार. अ, श्रीनाथ क्रिटिकेअर हॉस्पिटल म्हणून आमचं एक नवीन अ, हॉस्पिटल इंदिरानगर वडाळा पाथर्डी रोडवर आम्ही सुरू केलेलं आहे. अ, या रुग्णालयात अ, सर्व सोयी सोयी सुविधा आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहे. सुसज्ज I C U आहे, अ, आरामदायी व वातानुकूलित वॉर्ड्स तयार केलेले आहे. मेड इन जपानयुक्त मॉनिटर्स आणि मेड इन जर्मनीयुक्त व्हेंटिलेटर्स आम्ही इथे सु अ, आम्ही इथे स्थापन केलेले आहे.
स्थापन
एकाच छताखाली सगळे diagnostic test, X ray, lab, U S G तसेच major O T, minor O T सगळ्या सोयीसुविधा आम्ही इथे उपलब्ध करून दिलेल्या आहे.
दहा बेड I C.
तसंच एक दहा बेडेड क्रिटिकल केअरची सुविधा आणि I C U, आम्ही डायलिसिसची पण सुविधा इथे आम्ही पुरवलेली आहे.
Neonatal care, critical care.
नमस्कार, मी डॉक्टर दिनेश देशमुख. आम्ही अ, आज दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्रीनाथ क्रिटिकेअर हॉस्पिटल या अ, एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं अ, गुरुगोविंद सिंग कॉलेजच्या जवळ वडाळा पाथर्डी रोड, इंदिरानगर येथे आज शुभारंभ करत आहोत. या हॉस्पिटलमध्ये चाळीस एकूण चाळीस बेड उपलब्ध असून त्यात अ, हृदयरोग विभाग, किडनी विकार, अस्थिरोग विभाग आणि बा अ, बालरोग, I C U, N I C U तसेच चोवीस तास पॅथॉलॉजी लॅब आणि एक्सरे सुविधा, two D echo, U S G या सगळ्या सुविधांचं आम्ही एकाच छताखाली आज सुरुवात करत आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी चंदन खरे, रणभूमी मराठी न्यूज, नाशिक.